डिलिस्टिंगच्या विरोधामध्ये जामनेर तहसील कार्यालयावर धडकणार आदिवासी एल्गार मोर्चा. भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं विधान परिषदेमध्ये आदिवासी समाजाला मिळणाऱ्या योजना, सुविधा या मुद्द्यावरनं डिलिस्टिंगचा मुद्दा उपस्थित केल्यामुळं आदिवासी समाज आक्रमक झालेला दिसून येत आहे. या डिलिस्टिंगच्या विरोधामध्ये 10 जानेवारी रोजी जामनेर तहसील इथं मोर्चा काढण्यात येत आहे. तरी सर्व आदिवासी समाजानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आदिवासी संघटनेतर्फे करण्यात आलं आहे. या मोर्चा संदर्भामध्ये जामनेर तालुक्यातील पाहूर इथं आदिवासी सामाजिक संघटना यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीला अनेक आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, पुढारी एकत्र येऊन डिलिस्टिंगला विरोध करून भारतीय जनता पक्षामध्ये सरकारमध्ये विरोधामध्ये आदिवासी समाज आक्रमक झालेला दिसून येत आहे. विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे मंत्री तथा आमदार यांनी डिलिस्टिंगच्या मुद्द्यावरून धर्मांतरचा मुद्दा मांडला. त्यालाच प्रतिउत्तर म्हणून आदिवासी समाज संपूर्ण MAHARASHTRA भर एल्गार मोर्चे काढणार असल्याचं सांगितलं. आदिवासी समाज हा हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ख्रिश्चन या धर्माचं पालन अनुकरण करतात, कारण संविधानानं आदिवासी समाजाला तो हक्क, अधिकार, स्वातंत्र्य दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीनं धर्मांतराच्या मुद्द्यावरनं आमच्या आदिवासी समाजाच्या प्रकरणामध्ये तोंड खुपसू नये, आमच्या आदिवासी समाजामध्ये दोन गट निर्माण करून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असं आदिवासी समाजाचे नेते पुढारी बैठकीदरम्यान बोलत होते. डिलिस्टिंगचा मुद्दा हा त्वरित थांबवण्यात यावा, अन्यथा संपूर्ण MAHARASHTRA भर एल्गार मोर्चा आंदोलन करण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय.
परंतु संविधानाच्या विरोधामध्ये जाऊन डिलिस्टिंगचा मुद्दा समोर ठेवून आदिवासी समाज जो आहे पूर्वीपासून कोणी हिंदू धर्माचे अनुकरण करतो, कोणी ईसाई धर्माचे अनुकरण करतो, कोणी इस्लाम धर्माचे अनुकरण करतो, कोणी बौद्ध धर्माचे अनुकरण करतो. त्यामुळे धर्मांतराच्या नावाखाली काही जातीवादी संघटना व भारतीय जनता पार्टीचे सरकार आदिवासी समाजाचे आरक्षण व सुविधा काढण्याचे षडयंत्र प्रयत्न करत आहे. हे कायद्याला अनुसरून नाही. या अन्यायाविरुद्ध आदिवासी संघटना व आदिवासी समाज संपूर्ण MAHARASHTRA भर आक्रमक पवित्रा घेऊन एल्गार मोर्चा काढणार आहे. हा डिलिस्टिंगचा मुद्दा मागे घेण्यात यावा व आमच्या कोणत्याही आदिवासी अनुसूचित जमातीच्या जातीला धर्मांतराच्या नावाखाली षडयंत्र करून षडयंत्र करून आम्हाला डिलिस्टिंगच्या नावाखाली आम्हाला ह्या आदिवासी समाजाच्या ज्या योजना भेटतात का, ज्या आम्हाला सवलती भेटतात त्या सवलतीपासून वंचित करू नये. आणि जे लोक हे आमच्या आदिवासी समाजासोबत जे षडयंत्र रचत आहे आणि ह्या षडयंत्राला उत्तर देण्यासाठी आम्ही एल्गार मोर्चा काढलेला आहे. प्रत्येक संपूर्ण MAHARASHTRA भर एल्गार मोर्चा चालणार आहे. आणि जर सरकारने जय आदिवासी, मी अफसर अकबर तडवी, MAHARASHTRA एकलव्य आदिवासी विकास परिषद, MAHARASHTRA राज्य. आज आपण पाहतोय आदिवासी समाजाचे जे आज धर्मांतराच्या नावाखाली भारतीय जनता पार्टीचे सरकार आरक्षणाचे व धर्मांतराचे मुद्दे समोर ठेवून आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये षडयंत्र रचण्याचे काम आज करत आहे. जे संविधानाच्या कायद्याच्या विरोधामध्ये जाऊन हुकुमशाही पद्धतीने आदिवासी समाजाचा आरक्षण हक्क अधिकार हे काढून घेण्याचं षडयंत्र करत आहे. संविधानाचे प्रत्येक जाती, संविधानाने जे प्रत्येक जाती धर्माला अनुसरून धर्माचे पालन करण्यासाठी संपूर्ण अधिकार दिलेले आहे.
प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Jalgaon.